हा, मी त्याच्यावरती कमेंट टाकलाय की माझं हा हे माझं व्लॉग माझं.
आणि ती कमी आ, हा, नाही जेवलं.
तू लाईन बघून घाबरलं अशी.
लाईन बघितलं आणि लांबच आता आहे ना.
हा, मंदार बोललो की चाळीस हजार लोक जेवून जातात.
चाळीस हजार. तरी किती वाजल्यापासून काम चालू आहे जेवणाचा?
चार वाजल्यापासून चालू आहे.
चार वाजल्यापासून. लोक दुपारपासून जेवतात ना की दुपारी पण चालू होता?
दुपारी पण चालू आहे.
तर गाईचं तोप बघा केवढा. मंडळी नमस्कार, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी आता मी आमरडला येईल, कारण आमरडचो आज ना गोंधळ असा आणि गेले दोन तीन वर्ष म्हणतोय मी की आमरडच्या गोंधळाक जाईन आणि आज पण मी दुपारपासून सकाळपासूनच प्लॅन केलं आहे की संध्याकाळी जायचा संध्याकाळी जायचा तर काही कामानिमित्त मला काही येऊकच भेटला नाही. तर आता मी रात्रीचं आठ वाजता येईल गोंधळाक आणि खरं म्हणशील तर रात्रीच गोंधळ चालू होता. तर आमरडचा गोंधळ कसं असताना तो आपण बघूया. आणि माझी वाट बघत ना ओमकार आणि सगळे थांबलेले, <laughs> ते गेले आणि मी इलय, कारण मी आता ओरसवर नाही इलय, ओरसला गेलं त्याच्यामुळे उशीर झालो माका. आणि उद्या पण कदाचित माका उशीरच होणार आहे, कारण माका उद्या पण ओरसलाच जाऊचा आणि उद्या माका परत कुठच्या जत्रेक ता आता येत नाही ज्या जत्रेचं नाव, हां पी आयक जाऊचा, पी आयच्या जत्रेक जाऊचा. आणि आत आता जमलं तर ना बेळण्याक पण जाईन मी, कारण आज बेळण्याची पण जत्रा. चला तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा कसं होता तुम्ही बघते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. आता मी बाजारात आहे आमराडच्या आणि आमराडचा बाजार पूर्ण खाली आहे, कारण सगळे गोंधळागत. तर एक काका म्हणतात की आमराडचं म्हणजे लय गर्दी असता.
भरपूर.
किती वाजल्यापासून
बारा वाजेपर्यंत हे जेवण, नंतर ओटी भरणे.
जेवण पण असता?
हो, जेवणाच मोठे बोळा आहे.
अच्छा, तर खडे जाऊ काय मग आता
पाराकडे गेलात ना.
पोखरणला जाताना ना पोखरण. <laughs> तर म्हणजे इले इल्या आपलं सबस्क्रायबर भेटलो आपल्या, म्हणता कॅमेरा समोर घेऊ नको मी जातोय. तर गेलो मी आता इलय जत्रेच्या थंय. तर आमराडच्या ती एक प्रकारची जत्राचा गोंधळ म्हणजे, आणि गर्दी खूप असं आहे, माका पहिल्यांदा समजला. ह्या प्रवेशद्वार असं काय समजत नाही, कारण पहिल्यांदाच इलय या जत्रेक. तर मंडळी ही जेवणाची लाईन आणि ती दुपारपासून चालू आहे. आणि मंदिरात जाऊ कसं जायचं डायरेक्ट? अच्छा, जेवणासाठी पण लाईन लावची लागता. <laughs> मी काय जेवक थांबत नाही जेवणाच्या लाईन, कारण जेवणाची लाईन बघा किती मोठी आहे आणि दुपारपासून जेवण चालू आहे. काय रे काय म्हणता, बरं ना?
होय रे.
डायरेक्ट बरोबर नाही गेले आता मी.
रील मध्ये घ्या आपलं.
रील्स मध्ये रील्स नाही बनवताय, ब्लॉग बनवताय.
बरोबर आहे.
होय बरोबर आहे. जबरदस्त गर्दी असतात त्या मना.
याच्यात कोण माग काय समजत नाही, खडे जाऊ काय आता. चप्पल खाई काढूचा ताते बघू काय.
शंभर रुपये फक्त.
किती रुपये
शंभर शंभर.
काय होतंय ना, दाखवा बघूया एकदा.
हे एकदा दाखव, माची साहित्याकडे बरी आहे.
आता इलय ही माचीची काडी टाकायची त्याच्यात.
माचीसची कांडी अशी टाकायची आणि वाजवायची. माकड पळणारी बंदूक. दुकानामध्ये घेतला दोनशे रुपये, आपल्याकडे शंभर.
ही जेवणाची लाईन आणि ते बघा ते पत्रावळी देतात. आपल्या तिथे डायरेक्ट
चला.
उदंड आयुष्य मिळू देत आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ देत अशी मी आई भगवती मातेकडे प्रार्थना करतो.
या साईडला कौल घेतात त्या मंदिरात. आता मंदिर कसं माका माहिती नाही नक्की आणि विचारू पण शकत नाही कारण एवढी गर्दी आहे नक्की आहे. इथला कोणा माका माहिती नाही आहे. तर आपल्या या मंदिरात जाऊया. मी काय म्हणते, त्या मंदिर कोणता हो?
सन्माननीय महेश परब आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना त्यांचा सन्मान करावा अशी विनंती करतो.
ते मंदिर कोणतं आहे? भगवती मंदिर. मेन मंदिर कोणतं? तेच. आणि हे कोणतं? हे रवळनाथ. या भगवती मंदिर आणि या रवळनाथ मंदिर. आता मेन भगवती आई मंदिरात जाऊया आपण. पण आपल्या भगवती आई देवी मंदिरात जाऊ भेटणार नाही कारण खूप गर्दी आहे. कसा तरी काहीतरी कोणाक तरी सांगून आतमध्ये जाऊ भेटता का बघूया. हा मेन मंदिर हा भगवती आई देवीचा आणि गर्दी असल्यामुळे, रांग असल्यामुळे मग पुढे जाऊ भेटत नाही आणि जाऊ देणार पण नाही कोणाक. त्या साईडने गर्दी आहे, या साईडने जाऊ शकत नाही. नाही का?
एक मिनिट, एक मिनिट, पडा पडा. तर त्या साईडने आपल्याला दर्शन घेऊन भेटत नाही हा. आणि या साईडने त्यांनी म्हणतात ह्या साईडीक तरी ये, तुका फोटो घेऊन देते. भगवती देवी दर्शन व्यवस्थित भेटत नाही घेऊ. Thank you. रांगेत नाही पण एका साईडने तरी एक फोटो काढूक भेटलो माका. तुमका त्यासाठी रांग कशी आहे ती दाखवू द्या. तुमका वाटत नाही मोबाईल दिसत नाही नसतात गर्दी कशी आहे ती. खूप म्हणजे खूप गर्दी आहे. जशी आंगणेवाडीकनी गर्दी भरता कुणकेश्वर तशी गर्दी भरता.
हॅलो हॅलो.
ती बघा रशी बांधलेली आहे आणि आहे ना कोणाक सोडत नाही ते बघा.
प्रत्येकाचाच कोणाचा खारीचा कोणाचा घारीचा वाटा या उत्सवामध्ये असतो.
रांग बघा रांग. या साईडने जाऊया आपण.
संपूर्ण विद्युत रोषणाई आपल्याला जी दिसते आहे, त्यासाठी आपल्या गावचे वायरमन सन्माननीय भानुदास सावंत व त्यांच्याबरोबर सन्माननीय ललित घाडीगावकर, सन्माननीय बोभाटे हे तिघेही वायरमन त्या ठिकाणी अहोरात्र काम करत असतात.
हे बघा ही रांग बघा, जशी आंगणेवाडीकनी असता तशी रांग आहे. आणि सकाळपासून रांग असता, दुपारपासून. तर ह्याच्यात ना माका दर्शन घेऊक कसा भेटत, तरी पण मी घेतलंय देवीचं दर्शन.
मी त्यांनाही विनंती करतो, कृपया आपण.
या की रांगेत किती उशीर आहात तुम्ही? <laughs> तरी तरी येऊन अंदाज यावा किती उशीर झाला तरी माहिती असत ना. किती वाजता येणार ते पण नाही माहिती. काय साडेसहा वाजल्यापासून, तरी साडेसहा वाजल्यापासून आता जवळजवळ साडेआठ पावणे नऊ झाले. हा व्हिडिओ चालू आहे ना, कसा दिसणार? <laughs> जवळजवळ साडेसहा वाजल्यापासून म्हणजे रांग रांगेत आहेत रस्त्यावर असल्यापासून, आणि आता नऊ वाजले, पावणे नऊ झाले आहेत. मंडळी देवीचं दर्शन घेऊन झाला. आता जवळजवळ माका काय आता वाटत नाही की एवढा सगळा फिरून काय जमाचा नाही ना. आता मी बेळण्यात जातलंय नाही, आधी घरात जातोय आणि त्यांना शुभम बोललो तर बेळण्यात जातोय. चला तर मग बघू आता वाटेत कोण भेटता तर ओळखीचा. मंडळी मग जेवणाच्या पण लाईनीत जाता येणार नाही, एवढी गर्दी आहे. नाही तुम्ही दुपारपासून जेवण चालू आहे. भात बघा किती आहे आणि भाताचा जेवणाचं काम चालूच आहे. का हो दादा, तरी किती वाजल्यापासून काम चालू आहे जेवणाचा? चार वाजल्यापासून. लोक दुपारपासून जेवतात ना की दुपारी पण चालू होता? तरी किती तांदूळ घातला असेल ना तुम्ही दुपारपासून? आहेच आज संध्याकाळी येईल, हयलेच आज याच गावचे की?
तरी किती लोक जेवत असतील साधारण?
वीस एक हजार लोक जेवतात.
वीस एक हजार लोक जेवतात. तर दादा सांगता की वीस एक हजार लोक जेवत. तरी रात्री किती वाजता जेवण चालू असणार?
जेवणच रात्री चालू असतं.
अच्छा, ओके ओके. जोपर्यंत पालखी यांची निघत नाही ना देवाची तोपर्यंत जेवण चालू असता. इकडे बघा, माझ्या मते माका दुपारी येऊ काय होता, सकाळच्या टाइम. गाईचं तोप बघा केवढा. ही भाजी सगळ्या घाईतात आणि सगळी पंगत आहे ना ती जमिनीवरती बसता. जेवणाचा वास पण मस्त येता. या साईडला जेवणाचीच लाईन हा. तर आपल्या आता आहे ना बाहेर पडा खाव्या. लाईन बघा कशी आहे जेवणाची. आणि सहसा कोणा घुसाक पण देत नाही लाईनीत. हा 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 करतो ना. रस्त्यात अगं देवीची लाईन आणि म्हणजे दर्शनाची लाईन आणि जेवणाची पण लाईन ही ना रस्त्यात अगं रस्त्यापासून वरती ही सगळी तुमका जेवणाची लाईन दिसता. तर तुमका ग्रेट भेट अमोल सावंतची भेटता.
अरे कधी येईल आता?
मी डायरेक्ट गेले ओरसवर ना.
काय बोलतो,
होय ना, आता आहे ना घराक जाणार, बेळण्यात जाऊचा.
काय बोलतो मेल्याला
कसे आस? बरे आस ना?
काय माहिती ना केलं वाटतं मग.
मग इला कधी तो इला किती आता जत्रेत?
हा, मी चार वाजता निघाले घरातून, इकडे मामाकडे थांबलेलो.
तू जेवलं?
हो, इकडे सात वाजता येईल.
प्रसाद घेतलं?
जेवलंय तू ना?
मी नाही जेवलं.
तू लाईन बघून घाबरलं अशी.
लाईन बघितलं आणि लांबच आता आहे ना.
हा, मंदार बोललो की चाळीस हजार लोक जेवून जातात.
चाळीस हजार. मी आता त्याका विचारलं तर वीस बोल, वीस अजून वाढले.
अजून म्हणजे आता लाईन बघ एवढी आहे इथून, आणि अजून येणार मला वाटतं अकरा साडे अकरा पर्यंत.
हा ना, माझ्या मते तो चाळीस एक नाही, ते बोलले की जोपर्यंत पालखी म्हणजे बारा साडेबारा.
आणि हा तोपर्यंत.
बोल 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 बोल.
मंडळींचो फोन पण इलेलो हाताकडे, भरपूर जण भेटतात, खूप सारा प्रेम भेटलं जाता.
तर वहिनीने मागे एक व्हिडिओ बनवलेला आणि तेवढ्यातच माझ्या बहिणीने तो टीव्हीवरती मुंबईत लावलेला आणि ती कमी
हा, मी त्याच्यावरती कमेंट टाकलंय की माझं हा हे माझं ब्लॉग माझं. हो हो.
हा, यांचा पण आहे, पण त्यांनी टोपी घातली त्याच्यामुळे वाटतं ओळखायला येत नव्हते.
<laughs> थंडी आहे ना म्हणून घातलंय. गाडीवर खूप थंडी लागतात. तेव्हा मी म्हटलंय कमेंट पण तुमची वाचलंय मी.
आमची आई ब्लॉग लावलेला असतो, आईंका आमचा ब्लॉग खूप आवडतो, त्याच्यामुळे मी असंच जाता जाता मी लगेच मी हा
तुमचे ते बकऱ्याचे पाया बिया ते बघत असतात.
<laughs>
मी यांका लगेच, हो ते बघा ते बघा माझा ब्लॉग चालू असा.
आम्ही सगळ्यांचे लावताव, समजलं? आम्ही टीव्ही वरती सगळ्यांचे लावताव, बघताव, चेक करता कोणाचं या.
हा, अच्छा, हा.
चला आता मी जातोय.
हो चालेल. बाबा आम्ही जातो, तू दिवसभर कर, रात्रभर कर.
थांबा थांबा थांबा, हसा आधी. लाईव्ह फोटो चालू झालो हा, एक मिनिट हा.
आता इकडे कुठे जाताय?
ओके चला.
Thank you.
तुमका खोटं वाटतं ना तर हे बघा, ही लाईन बघा, ही सगळी लाईनच हा रस्त्यात आगत पासून तिकडे जायत आगत. ती मगाशी मला माहित नव्हती लाईन आहे ती. सगळे पुढे गेल्यावर मला समजलं की याची दर्शनाची आणि जेवणाची लाईन आहे ती. चला मंडळी, आता मी चाललंय घरात. थंडी पण खूप आहे, गाडीवर ना बेकार थंडी लागतात. आणि नशीब अमोलची अचानक भेट झाली, म्हणजे बऱ्याचदा कणकवलीत झाली दोन तीन वेळा, पण त्यावेळी व्हिडिओ बनवून जमलं नाही माका. मंडळी आता मी बेळण्यात दिलंय. खरं तर माका घराक जायचा होता, पण नंतर विचार केलाय की अरे बाबा मी परत घराक जाणार आणि परत येणार बेळण्यात एवढ्या थंडीत ना. तर शुभमला फोन केले आणि सांगितलं तूच बेळण्यात ये, एकदमच काय तो घराक जाऊया. प्रवेशद्वार हा बेळण्याचो आणि बाजूकडे बघा हायवे हा. तर मी आता शुभमची वाट बघतोय, तरी लो म्हणता वाट. ए रामा, ए रामा, आई ये, आई ये पाटी काय होय, आई ये ठेवलंय जागा अशी.
होय. मग
मेल्या बरोबर अर्ध तास झालो वाट बघतोय थंडीत ना, फोन पण उचलो नस.
अरे काय करणार फोन आता तुका सांगला असत.
<laughs>
मला कोलबी झाली माझी येईपर्यंत.
चल लगेच. सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम गणराया. खडे खडे घुसाया सांग, खडे घुसाया.
पैसे दिलंस काय तुका रिटर्न पैसे देत नाही ते. ते होईत ना होईत सगळ्यात भरू आपण ते भरूचे नाही तर काय. अरे नॅशनल बँक ऑफ इंडिया उद्या किशोर देवीचा कर्ज पन्नास साठ साठ हजारासाठी सेटलमेंट केलं.
काय वाज एकटेच फिरतास,
बघतच नाही का काय नाच
बाकी या काय आहेत मंडळी नाचत?
नाही, नाचत नाही वाटत.
अरे हे सगळी अकडे नाचण्यात दंग, तसं काहीतरी खाऊन बघ बरा.
सागर, हातात ठेवूया. नको उडू नको, फक्त बघितलं. घे घे घे, कुर्ल्याचे डेंगे लावता. तसंच थांब, बंद करू नको. तिकडे लाईट नसतो रे त्या तिकडे उजेड नसतो.
आमरड काय
आता आमरटाक चाललो तू एकटोच.
आमरडची पण जत्रा
मी जस्ट दिले आता तकडे जाणार नको, लय गर्दी आहे या.
पोचलं आणलं असं ना मग काय कोण करतो ना तू काय करतो?
जातले किती आता तू? ब्लॉग मध्ये घेतलंय तुका मी. <laughs> नुसतं फोंड्यात दिसत असतं ना, म्हटलं एकदा तरी घेऊया. <laughs>
तोंडात पान रे.
अरे पान पान खाल्लेला चांगला असता माहिती आहे, फक्त याच्यात तंबाखू आणि टाकोचा नसता.
गोड पान.
तर आम्ही गरम गरम मंचुरियन खाते. ही मंचुरियन ना व्हेज मध्ये असता, मटन नाही. तर भूक जाम लागली आम्हाला, तकडे पण जोक नाही होय. भजी द्या ना, ती कांदा भजी घेतो, बटाटा बटाटा भजी द्या. नको मी अरे मंचुरियन घेतो. हम्म कोणाचा या?
सागर
नाही ह्या माझं बनवतोस ना? हा ठीक आहे.
इंस्टाग्रामला
नाही युट्यूबला टाकणार एस एम मालवणी म्हणून.
स्वतःच.
होय होय. काय पण म्हणा, जत्रेत असा काय खाऊची ना मजाच वेगळी आहे. गरम गरम थंडीत. हा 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 मी जातले आता बाबा, माका उठायचा परत सकाळी
मग मी गाडी ठेवून जाऊ त्याच्याबरोबर, तू ये आपलं.
पाच वाजता. हो तू येत
माका येवता यो म्हणता जरा नाटक सुरुवात बघूया आणि जाऊया.
<laughs> मग ते नाही मी जातोय पुढे. सपवलं काय?
बरा केला ना, मस्त केला, बरा केला ना.
सपवलं पण
मग अजून दोन घेतले, पैसे तयार ठेव. अस्सल मालवणी एम के चावाला
ओळखताय का?
माझो गाव आलो तो.
होय रे.
कमी भरा कमी.
कोण मिस्त्री?
मग आम्ही कोण?
हा मग आम्ही कोण?
अरे
ए म्हणे आम्ही कोण मग?
मग आम्ही कोण?
हा मग
येऊया अजून जरा वेळ हा. नुकताच खाता आधी.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ फोन काय लावत <laughs> मी बघतोय. <laughs>
मजा येता.
अरे मंदिराच्या इकडे.
वहिनी पहिल्यांदाच आमका भेटलं ही नाव तेव्हा.
आमका भेटली इथं वहिनी.
हा.
आज असा काय कळप चुकलं कसं तुमचं?
कळत तुला कामावरचे मित्र भेटलो, त्यांच्यावर आपला चार गोष्टी बोलत इकडे तिकडे राहिला.
हा त्यांना काय
तनिया हाय.
काय वया व्हिडिओ मारतो आणि काय
बाकी काय करीला?
आम्ही झाले अर्धो तास येऊन.
थंडी हा.
थंडी भरपूर हा.
गाडी लय बेकार लागता. आमरडाक गेलास काय?
हा आमराडाक नाही.
आमरडाक लय बेकार करते.
स्वेटर घाललेलं, टोपी रवली गाडी, ते डोका झाला तट.
माझ्याकडे दोन
तन्या
ए थंडी लागता. दीदी खाय, दीदी दीदी खाय. हाय बोल, हाय बोल.
हाय बोल, हाय बोल.
थंडी हा.
तिकडे तिकडे.
अरे ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघून बोल.
हाय कर.
हाय बोल, हाय कर माका.
हाय काय?
हा नको रे, मी जातोय, माका जाऊचा पुढे, तुम्ही राहा.
एका घेऊन जा. ए संकेता काहीतरी घेऊन जा.
तर मंडळी आता मी घरात आहे, कारण माका सकाळी पाच वाजता उठून परत ओरोसला जाऊचा. चला मंडळी, अशा प्रकारे दोन जत्रा आपण बघितला आणि आता घरात जाऊ मला जायसारखं वाटत नाही, थंडी लय भयंकर पडली आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. Tata, bye bye.